हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Prisham's Creative World. तर या दिवसांमध्ये म्हणजेच संक्रांतीच्या पिरियडमध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात रानमेवा खायला भेटतो. बोरं, डहाळं, गाजर, पेरू, ऊस अशा कितीतरी रानमेवा आपल्याला भरपूर प्रमाणात मिळत असतो. मला तर हा सीझन प्रचंड आवडतो आणि मी या सीजनल फ्रूट्सचा आणि भाज्यांचा समावेश आहारामध्ये करत असते. तर अशीच एक पारंपरिक पद्धतीचा डहाळ्याचा भात किंवा सोलाण्याचा भात कसा करायचा तो आज आपण पाहणार आहोत.
तर डहाळ्याचा भात किंवा सोलाण्याचा भात असंही म्हणतात त्याला. सोलाण्याचा भात कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला इथं अर्धी वाटी डहाळे सोलून घेतलेले आहेत, ते लागणार आहे. एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदळाच्या दुप्पट पाणी लागणार आहे आपल्याला, दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. तूप लागणार आहे दोन चमचे, तेल लागणार आहे एक थेंबभर आणि मीठ चवीनुसार. आणि इथं मी मसाला घेतलेला आहे, खडा मसाला, ते आपल्याला वाटून घ्यायचे आहे. तर मी इथं तीन दोन ते तीन लवंगा, काळी मिरी घेतलेली आहे तीन, शहाजिरी घेतलेली आहे वन फोर्थ टीस्पून, दालचिनी घेतलेली आहे आणि एक तमालपत्र घेतलेलं आहे. तमालपत्र आपल्याला फोडणीसाठी द्यायचं आहे आणि हे बाकीचे खडे मसाला आहे तो वाटून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथं मी एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, स्लिट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, दहा बारा खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपण खूप सोप्या पद्धतीचा भात आहे आणि कसा बनवायचा ते बघणं बघूया आता आपण. सगळ्यात अगोदर आपण ते डहाळे आहेत, जे ओले हरभरे आहेत ते तव्यामध्ये थेंबभर तेल टाकून भाजून घ्यायचे आहेत. तर यामध्ये आपण अगदी थोडंसं म्हणजे एक थेंबभर तेल वापरायचं आहे. तर डहाळे भाजून होत आहेत तोपर्यंत आपण खडा मसाला आहे तो मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर तमालपत्र सोडून आपण हे बाकीचे जे खडे मसाले आहेत ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे.
तर इथं आपले डहाळे भाजून झालेले आहेत. आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया आणि हे काढून घेऊया. तर डहाळे खूप जास्तही नाहीत भाजायचे, असे थोडेसं त्याचा कच्चेपणा जायला पाहिजे असं भाजून घेतलेलं आहे. इथं मी मिक्सरच्या भांड्यात खडा मसाला आहे तो बारीक करून घेतलेला आहे. खूप बारीकही नाही आहे, थोडासा ओबडधोबड राहिला तरीही चालतंय. त्यानंतर आपण हे बाकीचं साहित्य जे खोबरं, आलं लसूण खोबरं कोथिंबीर आहे ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. कोथिंबीर, खोबरं आणि हे आल्याचा तुकडा आहे आणि लसूण आणि मिरची आहे ते आपण फोडणीसाठी घालणार आहोत. तर हे आपण बारीक करून घ्यायचं आहे. तर आपलं आलं लसूण कोथिंबीर बारीक झालेलं आहे, खोबरं असं खूप बारीक असं नाही आहे पण थोडंसं ओबडधोबड ठेवलेलं आहे. दोन चमचे तूप, तूप थोडंसं गरम झालं की आपण त्यामध्ये तमालपत्र ॲड करायचे. दोन हिरव्या मिरच्या ॲड केलेल्या आहे. त्यानंतर यामध्ये आपण हे आपलं वाटण आहे ते घालायचं आहे. आलं लसूण खोबऱ्याचं वा वाटण आहे ते घालायचं आहे आणि हे आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे डहाळे आहेत ते भाजून घेतलेले ते यामध्ये ॲड करायचं आहे. तेही थोडंसं यामध्ये मिक्स करायचं आहे, परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ, हे आपण गरम मसाला बारीक करून घेतलेला ते ॲड करायचं आहे. त्यामध्ये अर अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण त्यामध्ये तांदूळ त्यामध्ये तांदूळ घालायचे आहे. तर इथं मी तांदूळ आहे ते कालीमूछ वापरत आहे, तर तुम्हाला हवा तो वापरू शकताय. जसं की कोलम, एच एम टी असेल किंवा म्हणजे बासमती तुकडा असेल हे असा घ्यायचा तुम्ही तांदूळ. कालीमूचचाही खूप छान भात होतो. तर इथं मी कालीमूच घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, ते त्यामध्ये ॲड करायचा. तर इथं आपण तांदूळ यामध्ये ॲड करायचे आहे आणि तांदूळ थोडंसं या मिश्रणात परतून घ्यायचे आहे. थोडेसे तांदूळ परतून झाले की यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आहे. एक वाटी तांदूळ आहे, तर मी त्यासाठी दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. जेवढं तांदूळ आहे त्याच्या दुप्पट मी पाणी वापरत आहे. तर आपण आता झाकण लावून ह्याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपला कुकर थंड झाला आहे, तर आता आपण बघूया, कुकर काढून घेऊया. तर भात अगदी व्यवस्थित छान असा शिजला आहे. तर आता आपण प्लेटिंग करायला घेऊया. तर हे मी भात व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकताय भात असा खूप छान झालेला आहे, खूप छान सुगंध येत आहे त्याचा.
तर तुम्ही हा भाताचा प्रकार, डहाळ्याचा भात किंवा सोलाण्याचा भात घरी नक्की करून बघा आणि चवीला खूप छान लागतो. आणि तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.